ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचे खासदार शरद पवार यांच्याबद्दल मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणातील ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांच्या संदर्भात केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणले आहेत प्रतापराव जाधव.
रोहित शर्माने टी ट्वेंटी मधून निवृत्ती घेतली. शरद पवारांनी मध्ये त्यांनी जो निर्णय घेतला तो योग्य वेळी निर्णय घेतला असं शरद पवार म्हणतात.
कुठे बोलू? अ, शरद पवार हे क्रिकेटच्या अनेक संस्थांचे, असोसिएशनचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांचा अभ्यास त्याबद्दल जास्त आहे. पण एक प्रेक्षक म्हणून मी सातत्यानं या दोन्ही खेळाडूकडे मी पाहत आलो. अ, विराट कोहली असेल, रोहित शर्मा असेल, हे दोन्ही खेळाडू आपल्या देशाचे महान खेळाडू त्या ठिकाणी होऊन गेलेले होते. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की आणखीनही त्यांच्या खेळाचा आनंद पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी लुटायला मिळाला, पाहायला मिळावा. आणि म्हणून माझं मत तरी आहे की बा त्याच्यासाठी सगळे त्यांचे चाहते खूप आहेत आणि त्यांच्या या निर्णयामुळे अनेक तरुण, अनेक क्रिकेटप्रेमी नक्की नाराज झाले.
राजकीय निवृत्तीवर काय बोलाल?
ओके. हा?
लोकांनी निवृत्ती घेतली पाहिजे.
शरद पवारांनी हे स्वतःच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मत प्रदर्शित करायला पाहिजे होतं की त्यांना योग्य, पण मला वाटतं शरद पवारांच्या निवृत्तीची योग्य वेळ त्यांनी अजून सांगितली नाही. ती जर समजली तर नक्की होईल. अजितदादा बाकीच्यांनी वारंवार त्यांना विचारलं की आता तुम्ही थकलेले आहात किंवा वयस्कर झालेले आहात, पण पवार साहेबांनी काही स्वतःची निवृत्ती जाहीर केली नाही. दुसऱ्याच्या निवृत्तीला सर्टिफिकेट त्या ठिकाणी ते देत आहेत, चांगली गोष्ट आहे. त्यांनी सुद्धा आता कधी निवृत्ती घेत आहेत त्याची एकदा घोषणा करावी.
खासदार शरद पवार यांच्या निवृत्तीविषयी त्यांचे पुतणे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वारंवार वक्तव्य केलेले आहेत. मात्र आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे खासदार तथा केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी थेट खासदार शरद पवार यांच्या निवृत्तीबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.